आज आहे सोनारची पालखी ना, सोनारची पालखी आवडीला माणसं आली. ही आहे सावरकरची अर्पिता.
हा नमस्कार.
नमस्कार. यो जासेचा शुभम म्हात्रे नाही ठाकूर ना, म्हात्रे बाय आपल्याकडे, म्हात्रे बाय आमच्या, म्हात्रे बाय, म्हात्रे बाय आमच्या या. ये बघ भाव का द्या, भाव का द्या काय तुमचा भाव का द्या.
मला ॲटिट्यूड.
ॲटिट्यूड ॲटिट्यूड. आणि ही सोनारची क्वीन मेकअप करायला दीड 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 तास लागते मेकअप करायला.
काहीतरी खोटा हा ते टाकू नको नको येऊ.
हे बघ, हिला सांग मी दीड तास लागते मेकअप करायला. काय बोल?
नाही लागते ते तुझ्या बायकोला पण लागेल असं काय असतंय मग असेल ती
कोणची माझ्या बायकोला कोण आहे? मम्मी काय बोलते, मम्मी काय बोलते माहितीये? पळून जाशील बोलतोय, अशी बोलतोय.
मी याला मस्त डब्बा पकडून देते आता.
दोन पाहुणे ऍड झाली. सली तावर रे मागच्या ब्लॉग मध्ये फेमस झालेला, यावर्षी पण फेमस होणार. राजनी
मला तर मावशी ब्लॉग मध्येच नव्हता घेतला.
कती घाई बघ, कती घाई आहे दोघींना. ए कती घाई आहे दोघींना.
आम्हाला मंदिरात पाया पडायला जावं असं आम्हाला मंदिरात पाया पडायला
देवलान चालू आता सगळे देवलान चालली. <laughs>
पाप धुवायला चलो देवलान.
पाप धुवायला चाललाय का या?
नरकान जागा नको म्हणून स्वर्गान पाहिजे म्हणून आताशीच देव धर्म करता.
मग जास्त स्वयंलाही करायला लागतं.
ये श्याम मस्तानी. हे बघ दोघी जणी.
आम्ही आम्ही बेस्टीज, आम्ही बेस्टीज. बाकी
फोटोग्राफर मितेंद्र ठाकूर. ते काढ रे दोघांचा, मी तो काढ फोटो करायला आले. हे बघ ही दिसते नुसती फोटो काढते.
अध्यक्ष कर तू, अध्यक्ष कर.
हे जर ब्लॉक मध्ये टाकलं तर परत बाई तुझ्याशी बोलत
गेला हात चालले.
मला वरीमध्ये बसायचं आहे.
ए मयूर, हिला कान दपलं.
चालेल.
ए तुला का बसायचं आहे?
मला खेळला पाहिजे. किंडर जॉय तर दिलाच नाही तुम्ही. खेळला घेऊन द्या आता.
हॅरी पॉटर, हॅरी पॉटर. ओय, मला यान जायचं आहे.
ही बाई बारकी पोर, बारकी पोर, बारक कशान ए कशान धावत आहे?
काय भाई बघ, मी ऊस मध्ये जावं हिला.
माग इथं लाईन एबीसीडी गेला जीव.
एबीसीडी.
आता पाल्यान बसलो. एक दोन मागची ही लोका. ती अर्पिता, ए अर्पिता आई दे, ए आई दे, आई कर
आम्ही म्हटलं पुरं
मै.
गाडी आम्ही चालवणार आहो, उरलं तर सांगू नका.
ए तावरे ऐक. नऊ तिकीट काढली नऊ. स्पॉन्सर मी स्पॉन्सर ब यो स्पॉन्सर. हे बघ, सगळी वडीन चालली, सगळी वडी, सगळी वडी, सगळी वडी. तो काय आणि तू
वरी
ए बाजू हा, बाजू हा. तो बरोबर
मी स्पॉन्सर आहे यांचा आणि मला
तो बरोबर तो बार भाईचा. आवरी जण आली वेटिंगला, waiting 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 waiting
green centre तुला पाय दुखलो माझं.
waiting waiting. नवीन मेंबर आठ झालाय पाल पालखीत.
फेमस झालेला माणूस
आता ब्रेक डान्स मध्ये चालली सगळी, ब्रेक डान्स मध्ये चालली आता याच्यात.
आपल्याकडून आपल्याला सगळ्या.
त्यान वकला माणूस, यान माणूस एक वकलाय.
अरे ठिकाणा का बसू ठिकाणा खूप पडशील.
आणि मी नाही आता काय
बाय तुला
आपला कसं घेशील रील मग असं असं
जोर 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 जोर. या काय केल्या या बे या.
तयार
या बा माग.
तयार
अरे या बा समोर.
फुल मजा, एन्जॉय.
ते म्हटलं
मला शॉपिंग करायची आहे काय?
आज तो आमचा ग्रुप डबल डबल बसला एक तास बसून.
मी पण परत बसलो बाबा. मी नाही बसलो बाबा, बस झाली.
ही घाबरली हिच्या पोटाने उलटी सारखं होत होतं की आली.
घाबरलो मी. खूप घाबरलो मी, वरीन जाम घाबरलो यो.
नाही, एकदा पैसे देऊन दोनदा दोनदा बसलेली पोरगी आणि ओपन गँग.
बसलो. आणि तू पण, तू पण.
तुझ्याकडे लायसन नाही तरी तू बंदूक वापरतस. हे बघ सनी आमचा बारका बरं झाला. हे बघ अलाराम घेतलाय, झोपणे झोपाची उठाला अलाराम घेतलाय.
कॉलेजला जावं लागतं म्हणून.
कितीला आहे रे ह्यो भैया? निघले पर्स, ते बघ पर्स घेतात भाई दोघांना एक एक एक. कडक दिसत रे. ता फोटो येते, ता फोटो ता फोटो येते, फोटो येते, हा फोटो येते
बंडला ठेवले न बंडला.
भैया. कडक भारी ना. आणि गुलाबी पर्स नाही पाहिजे, परस पाहिजे.
ए पण मी तर शेट बोलत नाही, मला सिरियसली पाहिजे.
पारस पाहिजे पारस.
भैया कसा रे भाव आहे सांग म्हणा.
सात का चॉईस तर कर.
याला चॉईस करतोय, ह्यो, पर्स घेतोय.
मला नाही बाई.
अर्पिता.